आणि त्यात एक कस्टमाइज मेसेज पण आहे, रिटर्न मेसेज आहे. मग आता आम्ही आलोय ना.
नाही नाही, आता आलं म्हणजे अर्धवट. आता <laughs> पुढे काय, पुढे काय?
Welcome to another vlog guys. आणि today is day number 18 of my daily vlogging series. आणि आज आहे आषाढी एकादशी. सो आम्ही सगळे चाललो आहे विठ्ठल रखुमाई मंदिरात दर्शन घ्यायला. So let's go. हे पिशवीत घे हार.
घेऊया, पण ते भुया होती ना.
एक ते हे झालं एकदम पडलं नाही ते तू पाप काका तुटत आलं पाकळ्या त्याच्या. होय, जायचंय संध्याकाळी. सो आता आम्ही चाललोय मसुऱ्यातल्या विठ्ठल रखुमाई मंदिरात दर्शन घ्यायला.
तुझ्या दारी दावी पांडुरंगी तळ, उन्मादाचा मळ झाकवेना. विठ्ठलाची आस वाढावी सरळ, विषाचे गरळ टाकवेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पाहावेना.
एक गुरुजींनी स्पॉट सजेस्ट केला आहे, खूप चांगला आहे म्हणतात.
बघितलं असेल.
Let see, बघूया कुठला आहे तो. हे होतं मसुऱ्यातलं RP Bagwe high school.
किल्ला हा
भगवानगड हा समोर दिसतोय.
हा आहे भगवानगडचा किल्ला. तिकडे जाणार आहे मी आता कधी प्रश्रय आला जर माझा मित्र तर तिकडे आम्ही जाऊ. ही आहे प्राथमिक शाळा मसुरे. खूपच सुंदर इमारत आहे.
पाचवीपर्यंतची आहे ना?
तेच डबल पहिलीच बघितली मी शाळा. डबलवरती माळा आहे का?
वरती पण
इकडे आलो की दिसतो. येऊ काय येऊ येऊ काय म्हटलं तिकडे?
येतो आम्ही.
काय विठ्ठल मंदिर?
होय.
होय.
होय होय.
हा हा
आज जेवणाचा पण काय त्रास नाही, उपवास आहे.
हो, तर आम्ही उपास नाही जमायचो.
होय. माणसं असतो.
हो, माणसं आज कालपासूनच आहे, बाकी आम्हीच केलो. चला.
चालेल.
मस्त दर्शन झालं. सिरियल्स चालू आहेत. आज मी बोललेलो आज विश्रांती घे, सिरियल्स वगैरे बघू नको.
आणि या गोष्टीचा पश्चाताप मला झालाय. तू देशील ती शिक्षा मला मान्य आहे.
हे काय, हे काय, आज उपवास नाही?
अरे आला विलायती
उपवास नाही केलायस?
केलाय.
उपवास म्हणजे सगळ्याचा उपवास, सिरियल्स वगैरे काय नाही बघायच्या.
नाही नाही, हे मनोरंजन आहे.
हा, मनोरंजनच नाही करायचं आपण, देव देव करायचं आज.
देव देवच, आता देव येणार याच्यात. कृष्ण आहे ना, मग देवच आहे.
काय सिरियल बिरियल काही बघायचं नाही.
नाही नाही, असं कसं?
हा, हे व्यसन आहे. आजच्या दिवशी काही व्यसन करायचं नाही.
व्यसन नाही, छंद आहे.
नाही नाही नाही, व्यसन आहे म्हणजे बंद केलं का तुला कसं तरी होईल ना.
नाही नाही, असं काय नाही, असं काय नाही, असं काय नाही, असं काय नाही.
हा, करू बंद? <laughs> करूया बंद. बंद करूया मग, मग बंद करूया का आपण?
पाऊस असता तर ते दिसलंच नसतं ना. नको.
हा, म्हणजे व्यसन आहे. गुरुजी एक लॉजिक बघा, या दिवशी, आजच्या दिवशी आषाढी एकादशी दिवशी चहा कॉफी काहीच नाही घ्यायचं असतं, कारण आपल्याला सवय होते ना त्याची, व्यसन असतं ना ते एक प्रकारचं.
तुला कॉफी आणून ठेवली आहे.
तर मी काय बोललो, सिरियलचं व्यसन आहे आपल्याला, आजच्या दिवशी बघूया सिरियल बघायची नाही असं तिला मी सजेस्ट केलं. तर तिला पटलं नाही. ते व्यसन एवढं आहे ना भिनलेलं की ते सिरियल नाही तर कसं तरी होतं. उद्या बघू शकतो आपण, आजचं ठरलेलं उद्या समजते याला आपल्याला काय ते.
अरे मी एकटीच होते का, कंटाळा नाही का येत?
मग आता आम्ही आलोय ना.
नाही नाही, आता आलं म्हणजे अर्धवट आता <laughs> पुढे काय पुढे काय जिज्ञासा.
हीच त्यांची ट्रिक असते, पुढे काय पुढे काय. व्हिडिओ बघ, व्हिडिओ बघत नाहीस, तिकडे सिरियल बघतेस. बघितलंय मी, कॅमेऱ्यात पकडलेलं आहे मी तुला. लक्ष सगळं इकडे, मी इकडे दाखवतोय व्हिडिओ थोड्या वेळात, ते पण सुटता नाही. तांदळाचा भात आणि फोडणीचं ताक. वा, तळलेल्या मिरच्या असत्या तर अजूनच मजा आली असती. पाऊस डेंजरस भरलाय, खूपच भरलाय. मला वाटलेलं मी हे टी शर्ट ओपन करेन आणि मस्त दाखवेन तुम्हाला, बट पाऊस खूपच भरलाय ॲज you can see. आणि पाऊस यायला सुरुवात झाली आहे. सो ह्या पॅकेजमध्ये आहे कस्टमाइज टी शर्ट आणि ते टी शर्ट पाठवले मला टपरी क्लोदिंगने, जे रन करतात कौस्तुभ आणि वृषाली चव्हाण, जे आहेत माझे जुने फ्रेंड्स. सो त्यांनी एक हा कॉन्सेप्ट चालू केलाय की ते कस्टमाइज टी शर्ट प्रिंट करून देतात. जर तुमच्याकडे डिझाईन असेल तर तुम्ही त्यांना डिझाईन देऊ शकता, ते प्रिंट करून पाठवतात. किंवा तुमच्याकडे काही आयडिया कॉन्सेप्ट असेल की मला असा कोट हवाय किंवा अशी डिझाईन हवी आहे, तर तुम्ही त्यांना देऊ शकता आणि मग ते तुम्हाला डिझाईन पण बनवून देतात आणि प्रिंट पण बनवून देतात. So let's open this.
आणि त्यात एक कस्टमाइज मेसेज पण आहे, रिटर्न मेसेज आहे. ओ my God. So हा मी वाचत नाही, हा तुम्हाला मी दाखवतो, तुम्ही पॉज करून वाचू शकता किंवा मी हे वाचून पण दाखवेन. त्यांनी मालवणी गाराणं लिहिलेलं आहे. हे 12 गावच्या 12 वैशीच्या 12 बावडीच्या 12 नाक्याच्या 12 गल्लीच्या 12 शहराच्या 12 देशाच्या देवा महाराजा, हे देवा आमचो सिद्धेशला, आमचो लाडको प्रभूंचो सिद्धेश व्लॉगिंग करता, त्याची सदैव भरभराट होऊन दे असा आमचा तुका हात जोडून सांगना. हे देवा त्याची व्लॉगिंग लवकरच व्हायरल होऊ दे रे महाराजा. तो खूप खूप धन्यवाद कौस्तुभ आणि वृषाली. खूप मला आवडला हा मेसेज. आता let's open this T-shirt. Yes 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 yes. So here we go. हे आहे ते टी शर्ट ज्याचा मी कॉन्सेप्ट कौस्तुभला दिलेला आणि त्याने मला मस्त प्रिंट करून दिलाय. सो तुम्हालाही असे काही प्रिंट्स किंवा आता गणपती येतोय तर गणपतीबद्दल किंवा काहीही तुम्ही कॉन्सेप्ट देऊ शकता, त्याला विचारू शकता आयडियाजबद्दल. त्यांच्या Instagramची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो. तुम्हाला जर ऑर्डर करायची असेल तर प्लीज त्यांना मेसेज करा, DM करा. सो हे आहे ते टी शर्ट जे मी त्याला कौस्तुभला कॉन्सेप्ट दिलेला आणि त्याने मला प्रिंट करून दिलं. So let's try it. Fitting खूपच चांगली आहे आणि असं ना जेव्हा आपल्याला एकदम फिटिंगचे कपडे येतात ना, म्हणजे परफेक्ट, तेव्हा असा खूपच चांगलं वाटतं. तसं मला खूप चांगलं वाटतंय.